नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आगे बढ़ो, गणेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संतोष अन्ना गुप्ता आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संतोष अन्ना।
इकडे मागे वरती काय, वरती काय, गणेश भाऊ वरती काय.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
आपला प्रचार आहे आणि आता अंतिम टप्प्यात लढाई आली, काय वाटतं एकंदरीत वातावरण काय?
एकंदरीत वातावरण तुम्ही बघितलं असेल का, आम्ही फिरत असताना लोक हसता, आम्हाला पाहून स्वतःहून असं करता असं करता, याच्यावरूनच आमचं वातावरण काय आहे, तुम्हाला पण मीडियाला पण कळत असेल. आणि जनतेचं प्रेम आहे, जनतेचं महाविकास आघाडीवर, उद्धव साहेबांवर, शरद पवार साहेबांवर किंवा राहुल गांधींवर एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाचंच प्रतीक म्हणून आज मी महाविकास आघाडीचा उमेदवार झाल्यानंतर जनताच आम्हाला उचलून धरत आहे आणि जनतेच्याच प्रेमापोटी आज हे एवढं वातावरण दिसतं आहे, हे जनतेचंच प्रेम आहे.